नमस्कार, ठरलं तर मगमध्ये आज आपण पाहत आहोत सायली चिडलेली असते, कारण अर्जुननेच तिला सांगितलेलं असतं की तो तन्वीसोबत प्रेमाचं नाटक करून तिच्याकडनं सत्य वधवून घेऊ शकतो. पण सायलीचा ह्या गोष्टीला विरोध असतो, तुमचे तुम्ही तिच्याशी प्रेमाचं नाटक करू नये. पण त्याचा हट्ट असतो, काय करावं ते तिला कळेना. मग सायली चिडचिड करायला लागते. यांचं डोकं ना हल्ली खूप सुपीक झालं आहे, यांच्या डोक्याला खूप वेगवेगळ्या आयडियाही यायला लागलेल्या आहे, यांना ही काय आयडिया सुचली असावी. मग ती खूप चिडलेली असते, पण पण तिला आठवतं की तिने आज जी भाजी दिली आहे अर्जुनला ती खूपच तिखट बनवली आहे, त्यांना तिखटाचा त्रास नको व्हायला. मग ती किचनमध्ये जाते, काय दुसरं बनवून नेऊ तिला सुचेना. मग ती म्हणते शिराच नेते, जर तिखट खाल्ला असेल तर शिरा खाल्ला की गोड वाटेल. मग ती ठरल्याप्रमाणे शिरा बनवायला घेते. मग सगळं सामग्री गोळा करत असते. सगळं घेतल्यानंतर रवा वगैरे सगळं चेक करून निवडून मग ती रवा बनवायला घेते. माझ्यामुळे अर्जुनला त्रास नको व्हायला असेही तिला वाटत असतं, कारण तिने खूप तिखट भाजी दिलेली असते रागारागाच्या भारामध्ये. नंतर ती शिरा बनवून त्याच्यासाठी घेऊन जाणार असते. इकडे रविराजला खुश करण्यासाठी प्रियाने रांगोळी काढण्याची ॲक्टिंग केली आणि खूप दमले असशील बाळा, तू आत ये, मी तुझ्यासाठी काहीतरी बनवते असं म्हणत सुमन आतमध्ये जाते. पण नागराज तिला विचारायला जातो, काय चाललं आहे हल्ली तुझं? तेव्हा ती म्हणते, आजकाल ना मी रविराज सरांचं तोंड बंद करण्यासाठी ॲक्टिंग करत आहे. माझं डोकं खूप चालतं, मला माहिती आहे, मी तुमच्यासारख्या लोकांचंही तोंड बंद करून ठेवलं आहे, तसंच आता मला रविराजचंही करायचं आहे, सगळ्यांना गुंडाळून ठेवायचं आहे अगदी माझ्या मुठीत. जसा आत्ता तुम्ही तिघंजण आहेत ना, तसंच मी रविराजलाही माझ्या मुठीमध्ये घेणार आणि माझ्या वागणीने मी त्याचंही मन जिंकून घेणार. इकडे नागराजचा संताप होत होतो की इतक्या दिवस डोक्यावर बसली ती आता डोक्यात जायला लागले आहे, काहीतरी करावंच लागेल हिचं. ऑफिसमध्ये अर्जुनाने चैतन्य बोलत असतो. अर्जुन सांगत असतो की मी तिला युक्ती सांगितली की मी प्रियाशी नाटक करून सत्य वदवून घेऊ शकतो, पण त्याच्यासाठी सायलीचा नकार आहे, माझं म्हणणंच ऐकायला तयार नाही ती. काय हरकत आहे मी जर तिच्याशी खोटं नाटक केलं प्रेमाचं आणि तिच्याकडनं सत्य वदवून घेतलं, ते आपल्या मधुभाऊंच्या से केससाठी उपयोगातच पडेल ना. पण नाही, सायलीला काही करायचंच नाही, मला काय करा करावं ते सुचेना. तिला काय अशी युक्ती वापरू म्हणजे ती हा म्हणेल आणि माझं म्हणणं ऐकेल. तेव्हा चैतन्य म्हणतो हा विषय खूप हार्ड आहे आणि नवरा बायकोचं तर खूपच जास्त. नेमकं तुला करायचं काय आहे? तुला सायलीला प्रपोज करायचं आहे की मधुभाऊंला सोडायचं आहे? तो म्हणतो मला दोन्ही करायचं, पण मधुभाऊंला सोडू कसं, मला सुचत नाही. मग तो म्हणतो जेवण करूया आपण. मग तो म्हणतो चालेल. ते दोघंजणं जेवण करायला ताट वाढूनच घेत असतात. पहिलाच घास खाणार तितक्यात तिथे सायली येऊन पोचते. सायली त्यांना म्हणते प्लीज ही भाजी खाऊ नका. तेव्हा अर्जुन म्हणतो माझ्या आवडीची इतकी छान भाजी का खाऊ नको म्हणताय तुम्ही मला? मग चैतन्य म्हणतो नक्की तुमच्या दोघांमध्ये काय चाललंय मला कळेल का? आणि का नको खाऊ म्हणतेस तू त्याला, ती भाजी त्याच्या आवडीची आहे ना. तेव्हा सायलीला काही सांगता येईना. सायली पण त्याला म्हणत असते प्लीज नका खाऊ, मी तुमच्यासाठी शिरा आणला आहे तो खाईल.
पण अर्जुन म्हणतो, नाही, मला माझ्या आवडीची भाजी खायची म्हणजे खायची, तुम्ही फार हट्ट करायला लागलाय हल्ली. तेव्हा ती म्हणते, तुम्ही जास्तच हट्ट करत आहे, मी नाही. दोघांमध्ये तिथेही भांडण सुरू होतं. असं बोलता बोलता दोघंही एकमेकांना हट्टी हट्टी म्हणू लागतात आणि सायली त्याच्याकडनं डबा हिसकावू लागते. प्लीज तुम्ही हा डबा खाऊ नका. अर्जुन म्हणतोस तो मला खायचंच आहे. मग तो म्हणतो का खाऊ नका. ती डब्बा खेचून घेते आणि ती म्हणते, मला तुमचा राग आला होता, तुम्हाला शिक्षा म्हणून मी याच्यामध्ये जास्त तिखट घातलं आणि आता तुम्ही तो खाऊ नये असंही मला वाटत आहे. मग तो म्हणतो, म्हणजे नक्की काय करायचं आहे तुला, असं का वागतेस तू? तेव्हा चैतन्याला खोकला येतो. तो म्हणतो, तुमच्या दोघा नवरा बायकोंची भांडणं चालू द्या, मला ना जाम भूक लागली आहे, मी माझं माझं बाहेर सुरेशजवळ जाऊन बसतो, तिथेच जाऊन जेवण करतो. असं म्हणत तो त्याचं ताट घेऊन बाहेर निघून जातो. अर्जुन आणि सायली दोघंच जण तिथे आत असतात आणि तो विचारतो, तुम्ही असं का वागताय, का हट्टीपणा करताय, मी सांगितलं तुम्हाला का समजत नाही? अहो मी फक्त प्रियाशी प्रेमाचं नाटक करणार आहे, खरं प्रेम नाही करणार. ती मनातली मन म्हणते, काय नाटक नाटक लावले, मी नाही सांगितलेलं ना एकदा, कळत कसं नाही तुम्हाला? आणि अर्जुन घाबरतो आणि म्हणतो, जरा शांत व्हा, मी काय सांगतो ते ऐका. आपल्या केससाठी मधुभाऊंना सोडवण्यासाठी प्रियाकडनं सत्य वधवणं खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही माझ्या माझ्या प्रत्येक गोष्टीला नकार देताय. खरं सांगा, तुम्ही माझ्या खऱ्या बायको आहात का? तुमचा काय प्रॉब्लेम आहे? का मी हे करू नको असं म्हणताय तुम्ही? तुम्हाला नक्की प्रॉब्लेम काय? मी प्रियाशी प्रेमाचं नाटक करणं की मधुभाऊंना सोडवणं महत्त्वाचं काय वाटतं तुम्हाला? मधुभाऊ आपल्याला बाहेर सोडायचे असेल तर माझ्याकडे आता सध्या हीच एक युक्ती आहे आणि मला तीच वापरावी असंही वाटत आहे, पण तुम्ही सतत नकार देताय, तुमचं नक्की काय प्रॉब्लेम आहे प्रियासोबत? तेव्हा सायली म्हणते, मी तर यांना सांगू शकत नाही माझा नक्की काय प्रॉब्लेम आहे, मी यांच्यावर किती प्रेम करते हेही सांगू शकत नाही. आता सायली म्हणते, ठीक आहे, जर शांत डोक्याने विचार जर केला तर हेही योग्यच आहे की आपल्याला प्रियाकडनं सत्य वधवून घ्यायचं असेल तर प्रेमाचं नाटक करावंच लागेल. मग अर्जुन तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो पण ती विचारत असते. मग तो म्हणतो, मग मी काय करू, मला तुम्ही ते तरी सांगा. ती म्हणते, चालेल करा, तुम्ही दोघंजणं मिळून नाटक करा, तिच्याकडनं वधवून घेण्याचा प्रयत्नही करा. त्याने जर आपल्या मधुभाऊंना सोडी सोडण्याचा मार्ग सापडणार असेल तर ते केलं तरी चालेल. आणि मी कोण आहे तुमच्या आयुष्यात, कोणीच तर नाही, एक वर्षाची कॉन्ट्रॅक्टची बायको. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही मला परवानगी दिली ना, आता बघा मी कसं त्या तन्वीला गुंडाळतो, तसं तिला माझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढतो आणि मग तिच्याकडनं सगळं सत्य बाहेर ओढवून घेतो. हे बोलत असताना सायली म्हणते, आता ना जास्त घाई करता कामा नये, तुम्ही काय म्हणून तिच्याकडे जाल? रविराजच्या घरी गेल्यानंतर ते म्हणतील का आलाय तू, त्यांना सगळ्यांना संशय येईल. प्रिया तर प्रियाला तर खरंच वाटणार नाही की तुम्ही इथे तिच्याकडे जाऊन तिला मी तुझ्या प्रेमात पडलोय असं सांगणार. अर्जुन म्हणतो, मग काय करायला हवं? सायली म्हणते, हे बघा, आपल्याला ना युक्ती वापरावी लागेल, तिच्यासमोर काहीतरी क्रिएट करावं लागेल, भांडण वगैरे. पण आता तिच्याशी डायरेक्ट बोलता नाही येणार ना, ती जेव्हा बाहेर जाईल त्याच वेळेला आपण हे बाहेर जायचं, ती जिथे असेल तिथे पब्लिकली आपण तिथे जाऊन ड्रामा करायचा.
मग तो म्हणतो आता ही माहिती आपल्याला कोण देईल, तिच्याजवळच एवढं कोणीच नाही आपल्या माहितीतलं, मग कोण सांगेल आपल्याला ती कोणत्या वेळेला कुठे आणि कधी जाते, कसं करायचं म्हणून दोघंही विचारात पडतात. इकडे अस्मिता हॉलमध्ये येते, आजीला विचारते विमल कुठे गेली. मग आजी म्हणते तिला मी बाजारात पाठवलं आहे. मग ती म्हणते तर सायली कुठे गेली. आजी म्हणतात सायली ना अर्जुनसाठी टिफिन घेऊन गेलेली आहे. मग ती म्हणते ह्या घरात कोणाचं काही तारतम्य नाही, ह्या घरातल्या सुनेला शोभतं का असं उठलं सुटलं बाय बायको नवऱ्या मागे जाते, दोन तास नाही झाले त्याला ऑफिसला जाऊन तर ही बाई लगेच त्याच्या मागे मागे मागे. खरं सांगा आजी तुला शोभतं का हे तुम तुझ्या राजसुनेने असं वागणं? आजी म्हणते काय शोभतं काय नाही शोभत हे तू नको सांगू, सुभेदारांच्या सुनेला हे शोभतं की तिने नवऱ्याची काळजी घ्यावी, घरच्यांची घ्यावी, नवऱ्याच्या खाण्यासाठी ती डब्बा घेऊन गेलेली आहे हे तिला शोभतं. इतके दिवस झाले आजी तू तिच्याशी चांगलं किती वागते, तुझं झालाय तरी काय प्रॉब्लेम नक्की? तेव्हा आजी म्हणते मला तिच्यातला प्रेमळपणा आणि गोडावा दिसला, तिने माझं मन जिंकून घेतलं, पण इतके दिवस होऊनही तू तिला ओळखू शकली नाही हे मात्र आश्चर्य आहे. तू तिच्यासारखी जर वागली तर तुझाही संसार चांगला होईल, तूही तुझ्या संसारात खुश राहशील. तेव्हा ती म्हणते जाऊ दे हे सगळं, मला ना खूप भूक लागली आहे, तू ना तिला बोलवून घेतेस का माझ्यासाठी काहीतरी बनवायला? आजी म्हणते हे बघ तिला तर मी काय बोलवणार नाही, पण मी तुला एक सल्ला देते, माझ्या पाठीमागे जे किचन नावाची गोष्ट आहे ना तिथे जाऊन स्वयंपाक करायचा असतो बायकांनी, तर मलाही खूप भूक लागलेली आहे, एक काम कर तू माझ्यासाठी तिखट शेवयांचा उपमा कर, तुझ्यासाठीही कर, मला डायबिटीज आहे माहिती आहे आणि भूक लागल्यावर चक्कर येते, जा बरं बनव. असं म्हणत अस्मिताला आजीने कामालाच लावलेलं असतं आणि हसायलाही येत असतं. इतके दिवस झाले हिला ह्या आधीच सरळ करायला हवं होतं असंही आजीला जाणवतं. अर्जुन आणि सायली विचार करत असतात आता कोणती अशी व्यक्ती जी आपल्याला सांगेल का प्रिया कधी आणि काय काय करते. अर्जुन म्हणतो काय करायचं, तिच्या एकाही मैत्रिणीचा आपल्याकडे नंबरही नाही किंवा आपण कोणाला डायरेक्ट विचारूही शकणार नाही. तेव्हा एक युक्ती सायलीला सुचते. सायली फोन लावायला घेते. अर्जुन म्हणतो कोणाला लावत आहात? तेव्हा ती सांगू लागते की एकच व्यक्ती आहे, विमल का सुमन काकू आपली मदत करू शकता, मी त्यांना फोन लावते आणि विचारते. फोन लावल्यानंतर सुमन विचार करत असते हिचं माझ्याकडे काय काम असेल, हिने का फोन केला, काही अडचण तर नसेल ना. तेव्हा ती फोन केल्या केल्या लगेच उचलते आणि म्हणते काही अडचण आहे का, एवढ्या सकाळी तुम्हाला फोन केलायस. तेव्हा ती म्हणते काकू माझं एक काम होतं तुमच्याकडे, मला ना प्रियाशी भेटायचं होतं, पण तिला डायरेक्ट फोन नाही करू शकत ना, ती माझ्यावर रागवलेली आहे, घरामध्ये अन्नपूर्णा आजीही तिच्यावर चिडलेली आहे, मला तिच्याशी शांत डोक्याने बोलायचं होतं, तिला भेटायचं होतं. मग ती म्हणते ये ना घरी, पण आता ती घरी नाही आहे. मग कुठे गेली आहे असं विचारल्यानंतर ती सांगते की तिच्या मैत्रिणीला एका ठिकाणी भेटायला जाणार होतं, त्या हॉटेलचं नावही सांगते. आणि खरंच तू किती काळजी करते गं तुझ्या मैत्रिणीची, तू इतकं सहन करते, ती तुझा इतका राग राग करते तरीही तू तिच्याच बाबतीत किती चांगला विचार करते, तिचं चांगलं व्हावं भलं व्हावं असंच तुझ्या मनात असतं, खरंच तुझं मन खूप मोठं आहे गं, असंही कौतुक करता करता सुमन काकू तिच्याविषयी बोलतात. इकडे सायलीला मात्र खूप वाईट वाटत असतं की आपण सगळ्यांचं खोटं सगळ्यांशी खोटं बोलतोय, सगळ्यांना त्रा त्रास होईल असं करतोय, पण सगळ्यांचं किती प्रेम आहे हेही तिला जाणवतं. सगळ्यांची फसवणूक करणं तिच्या मनाला पटतच नसतं, पण काय करावं. अर्जुन म्हणतो हे सगळं आपल्याला करावंच लागेल, तुम्ही कधीच वकील होऊ शकणार नाही, कारण वकिलाला कधी कधी खोटंही बोलावं लागतं, पण तुम्ही खूप क्यूट आहात, तुम्हाला कुणाचं मन दुखवायला आवडत नाही असं म्हणत तो तिच्याकडे बघतो. पण ती म्हणते माझ्या मनाला हे पटतच नाही की कुणाच्या भावनांशी खेळावं, पण सध्या आपण जे सगळं करतोय ते आपण आपल्यासाठी नाही करत आहे, आपल्याला मधुभाऊंना सोडायचं आहे असंही अर्जुन तिला म्हणतो. थोड्या दिवस तर हे सहन करावंच लागेल, पण खरं सांगतो तुम्ही कधीच वकील होऊ शकणार नाही, तुम्हाला खोटंच बोलता येत नाही आणि खोटं बोलल्यानंतर तुम्हाला जे गिल्ट येतं ना ते म्हणजे खरंच खूप क्यूट दिसतं त्यावेळेला तुम्ही, असं म्हणत तिच्या गालावरती तो पप्पी घेतो. आणि ते केल्यानंतर सायलीला मात्र खूप लाजल्यावानी होत असतं. एक क्षणाला तिला आनंदही होत असतो अर्जुनने असं केले म्हणून. ती लगेच दुसऱ्याकडे क्षणाला त्याच्याकडे बघते आणि पटकन तिचं तोंड फिरवून दुसरीकडे पाहू लागते. दोघंही दोघांनाही काय केले म्हणून जरा गडबडल्यासारखं होतं. दोघंही लगेच स्वतःची बाजू सावरायला इकडे तिकडे पळ काढतात. आणि अर्जुन म्हणतो चल आपल्याला आता तिकडे हॉटेलला जावं लागेल, ह्याच वेळेला ती तिकडे जाणार होती ना, तिथे जाऊन आपण पुढचा आपला प्लॅन सुरू करूया असं म्हणत तो त्याची बॅग उचलतो आणि तिकडे जाण्यासाठी निघतो. इकडे अस्मिताला काहीही सापडत नसतं किचनमध्ये, तिची चिडचिड चालू असते. आजी मला काहीच जमत नाही, आपण हॉटेलमधनं काही मागवायचं का? आजी म्हणते हे बघ मला हॉटेलचं काहीच चालणार नाही, तेव्हा मला घरचंच बनलेलं खावं लागेल ना, आणि तुला कधी सवय व्हायची, ह्या आधीच मी तुला किचनमध्ये पाठवायला लागत होतं. बाईची जात असून तू कधीही त्या किचनमध्ये जात नाही, कधी काही बनवत नाही, तुला कसं कळेल किचनमध्ये कुठली गोष्ट कुठे असती? सगळे मसाले सगळं काही योग्य डब्यात असतात, ते डब्बे खोलले की तुला दिसेल. तितक्यात तिथे कल्पना येते, अरे वा आज तर मी सूर्य पश्चिमेला उगवलाय काय असं पाहते. ती म्हणते आई तू ये ना, मला पटकन इथे काही काही शोधू लागणार. पण आजी म्हणते कल्पना खूप दमलेली आहे, तिला कुठल्याही प्रकारचं काम सांगू नको. आणि कल्पनाला आजी म्हणते ह्या आधीच मी तुझ्या मुलीला कामाला लावायला लागत होतं, पण आता खूप उशीर झालेला आहे, पण आपण तिला हळूहळू सुधरवूया असंही आजी कल्पनाला म्हणत असते. इकडे मात्र अस्मिताचा संताप होत असतो, तिला किचनमध्ये कुठलीही गोष्ट शोधूनही भेटत नसते. ती तिची मम्माला म्हणते एक काम कर ना, तू आलीच आहे तर माझ्यासाठी काहीतरी बनवून दे ना, खूप भूक लागली आहे. पण आजी तिला नकार देते आणि म्हणते तुलाच बनवावं लागेल, मला तुझ्याच हातच्या शेवयांचा उपमा खायचा आहे आणि तो तूच बनवावा. आणि कल्पना आत्ताच बाहेर आली, ती खूप दमलेली आहे, तिला त्रास देऊ नको. कल्पनाही म्हणते हो माझ्यासाठीही थोडंसं जास्तच बनव हं, मलाही भूक लागली आहे, मी आलेच चेंज करून, असं म्हणत कल्पना निघून जाते. पण अस्मितेचा संताप होत असतो. आजी म्हणते लवकर लवकर बनव, मला खूप भूक लागलेली आहे, तू खूप उशीर करते. इकडे हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर अर्जुन आणि सायली तन्वीची वाट पाहत असतात, अजून आली नाही म्हणून त्यांचा प्लॅनिंग पुढचा चालू असतो.
ती आल्यानंतर आपण कसं भांडायचं, कसं काय करायचं, स्क्रिप्ट वाचून घेता का तुम्ही, असंही अर्जुन तिला म्हणतो. पण ती म्हणते नाही, माझं पाठांतर खूप चांगलं आहे. पण तो म्हणतो नाही, तुम्ही दरवेळेला काहीतरी गडबड घोटाळा करतात म्हणजे करतातच, तुम्ही एकदा स्क्रिप्ट वाचून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात राहील कसं भांडायचं, नाही तर ऐन टायमाला गडबड घोटाळा करल. तेव्हा ती म्हणते मी काही नेहमीच गडबड घोटाळा करते, नाही नाही, मी एकदम व्यवस्थित पाठांतर केलेलं आहे. तितक्यात त्यांना तन्वी येताना दिसते. अर्जुन म्हणतो आली बघ ती, आता आपल्याला आपलं नाटक सुरू करायला हवं. ठरल्याप्रमाणे सायली लगेच सुरुवात करते. हे बघा, मी तुमच्या घरी काय नोकर म्हणून राहायला आलेली नाही आणि तुम्ही दरवेळेला माझा नोकरासारखा वापर करतात. आणि अर्जुन म्हणतो म्हणजे काय, आता नवरा तर आहे मी तुझा, तुझ्यासाठी अजून काय काय करू. दोघांमध्ये भांडणं चालू असतात, ते भांडणं तन्वी पाहत असते, म्हणते यांच्यामध्ये कधी भांडण होत नाही, आज कसं काय होतंय. त्याच्यानंतर पुढचे डायलॉग सायली विसरून गेली. आता अर्जुनने पुढची परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न सुरुवात केली आहे. इकडेही ती त्यांच्या दोघांकडे सारखी बघत असते, नक्की यांचं चाललंय काय, हे तर कधी भांडत नाही, हे नवरा बायको एकमेकांवर तर खूप प्रेम करतात, आज कुठला सूर्य कुठे उगवलाय. मग सायली बघते अर्जुनकडे, डायलॉग विसरली, आता पुढे काय बोलू म्हणून तिला सुचत नसतं. मग पुढचे डायलॉगही अर्जुन कंटिन्यू करतो. तुला काय म्हणायचं आहे, तू माझ्या घरात काय नोकर म्हणून राहते, तुझे किती लाड आहे, काय काय भेटते तुला, आणि तरी तू नकार देते, तेव्हा तुला माझ्यासोबत चांगला संसारच करायचा नव्हता तर माझ्याशी लग्नच का केलं, असंही तो बोलू लागतो. मग सायली तिचे डायलॉग पाठांतर करायला सुरुवात करते, हळूच त्या कागदावर लिहिलेले डायलॉग बोलायला सुरुवात करते. हे बघा, आजपर्यंत तुम्ही रांधावाडा उष्टी काढा एवढंच माझ्या वाट्याला ठेवलं, इतर मुलींसारखं मलाही कधी कधी वाटतं की माझ्या नवऱ्यासोबत जावं, शॉपिंग करावी, फि सिनेमा पाहावा, पण तुम्ही कधीच मला वेळ देत नाही, सतत तुमच्या ऑफिसमध्ये बिझी असतात आणि मी घरामध्ये घरामध्ये राब राब राबून मला मिळतं आहे काय. मला आत्ता मी तुम्हाला सांगते, मला महिन्याला किती पैसे पाहिजे तरच मी तुमच्या घरात राहील, मला खूपच त्रास होत आहे, तुम्ही कधी माझ्यासाठी वेळ देत नाही, काहीच करत नाही तुम्ही माझ्यासाठी, असंही ती बोलत असते. अर्जुन तिला उत्तरं देत असतो. ह्या दोघांच्या भांडणाचा सगळेजण आस्वाद घेत असतात. मात्र प्रियाला जाणीव होऊ लागते की ह्या दोघांमध्ये खरंच खरंच सिरियसली भांडण चालू आहे, यांच्या भांडणाचा उपयोग करून मी जर अर्जुनच्या जवळ गेले तर यांच्यात फूट पडली तर मलाही जागा भेटेल अर्जुनच्या मनात प्रेमाची जागा मिळवण्यासाठी, असाही विचार आता प्रिया करू लागते. या दोघांनी केलेलं नाटक तर सक्सेसफुल झालं, पण जाता जाता शेवटचा डायलॉग अर्जुनने जो लिहिलेला नव्हता तो बोलला. ख मला कळलं की तुम्ही माझ्या घरात नाटक करत आहात चांगली सून बनण्याचा, खरंच तुम्ही चांगलं सून बनूच शकत नाही आणि तुम्हाला घरी यायचं तर या, नाही तर गो टू हेल असं जोरात बोलतो आणि रागारागाने त्याची बॅग घेतो तिथून निघून जातो. आता सायलीला मात्र खूप राग येतो, ती परत तिच्या हातातली स्क्रिप्ट पाहून घेते, त्याच्यामध्ये हा डायलॉग तर लिहिलेलाच नव्हता, गो टू हेल असं म्हणाले मला, यायचं तर ये घरी नाही तर येऊ नको असंही म्हणाले. ह्या गोष्टीचा सायलीला खूप संताप होत असतो, जो डायलॉग लिहिलाच नाही तो कसं काय बोलले. आता सायली मात्र अर्जुनवरती रागवलेली आहे. घरी गेल्यानंतर अर्जुन जेव्हा बायको मला लोणचं वाढ असं म्हणते तेव्हा अर्जुनकडे लक्ष न देता सायली सगळ्यांकडे लक्ष देते. कोणाला चटणी देते, कोणाला लोणचं देते, चैतन्याला लोणचं वाढते. सगळेजण तिची गंमत पाहतात. अर्जुन सारखा म्हणतो मला लोणचं दे, पण ती त्याच्याकडे ते इग्नोर करत असते आणि किचनमध्ये निघून जाते. चैतन्य म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग हल्ली खूप वाढायला लागली आपल्या घरामध्ये, काहीतरी करावं लागेल असं म्हणत तो हसायला लागतो आणि सगळेजण त्या त्या दोघांच्या भांडणाला पाहून हसू लागतात. पुढे जे काय होईल ते पाहणं खूपच रंजक ठरेल. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.